नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एक वरती आणि परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधला हा पस्तीसावा प्रश्न, पस्तीसावी व्हिडिओ खूप महत्वाची आहे मित्रांनो. बोर्डाच्या परीक्षेला जे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत की बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने जे प्रश्न महत्वाचे आहेत आणि जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येतात आणि दोन हजार सव्वीसच्या परीक्षेला येतील अशाच प्रकारचे प्रश्न मित्रांनो आपण या सिरीजमध्ये बघतोय आणि त्यातली ही पस्तीसावी व्हिडिओ खूप महत्वाची आहे. या अगोदर आपण चौतीस व्हिडिओ बघितल्यात, त्या सगळ्या बघून घ्या, तुम्हाला खूप फायदा होईल. तर आज आपण बघणार आहोत, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय पत्त्यांचा प्रश्न. बघा हा जो आहे बावन्न पत्त्यांचा प्रश्न हा नेहमी येत असतो. तर या प्रकारचा प्रश्न कसा सोडवायचा आणि कशा प्रकारचे पत्ते असतात या सगळ्या मुद्द्यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पटकन पुढे. तर बघा या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न समजून घेण्याच्या अगोदर इथे तुम्हाला एक पहिला प्रश्न दिसतोय स्क्रीनवरती की बाबा चांगल्या रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर पुढील घटनेची संभाव्यता काढा, तो पत्ता लाल असणे. पण त्या अगोदर पत्त्यांचं नेमकं गणित काय असतं ते समजून घेऊयात. पत्ते बघा एकूण आपल्याकडे बावन्न असतात हे समजून घ्या. आणि या बावन्न पत्त्यांमध्ये साधारणतः बघा दोन प्रकारचे पत्ते असतात. एक लाल पत्ते असतात आणि लाल नंतर आपल्याकडे असतात काळे पत्ते. ओके, लाल आणि काळे पत्ते. आता याच्यामध्ये लाल पत्ते जे आहेत ते सव्वीस असतात आपल्याकडं आणि काळे पत्ते जे आहेत ते सव्वीस असतात, एवढं लक्षात घ्या. लाल पत्ते सव्वीस आणि काळे पत्ते सव्वीस. आता या लाल पत्त्यांमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात, एक चौकट आहे आणि बदाम आहे. ओके, चौकट आणि बदाम म्हणजे याचा अर्थ चौकटचे पत्ते झाले तेरा आणि बदामचे पत्ते झाले तेरा. त्याचप्रमाणे या सव्वीस पत्त्यांमध्ये काळ्या पत्त्यांमध्ये इस्पिक इस्पिकचे पत्ते असतात आणि त्याचबरोबर किलवरचे एक पत्ते असतात काही, किलवर, इस्पिक आणि किलवर अशा प्रकारे दोन प्रकारचे पत्ते असतात. हे तेरा पत्ते आणि हे तेरा पत्ते. तर मित्रांनो हे जरा पत्त्यांचं जरा स्वरूप नीट समजून घ्या. बावन्न पत्ते असतात, त्याच्यात लाल पत्ते सव्वीस आणि काळे पत्ते सव्वीस असतात आणि त्या सव्वीस मध्ये सुद्धा चौकटचे तेरा आणि बदामचे तेरा आणि काळ्या पत्त्यांमधले जे सव्वीस पत्ते त्याच्यात इस्पिकचे तेरा आणि किलवरचे तेरा. म्हणजे या ठिकाणी चौकटचे तेरा, बदामचे तेरा, इस्पिकचे तेरा, किलवरचे तेरा, प्रत्येक प्रकारचे तेरा तेरा पत्ते असतात. आणि याच्यामध्ये प्रत्येक प्रकारचे एक्का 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 म्हणजे चार एक्के असतील. दुर्री असेल तर दुर्री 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 चार दुर्री असतील. गुलाम असेल तर गुलाम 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 चार गुलाम असतील. राण्या चार असतील, बादशाह चार असेल, प्रत्येक प्रकारचे चार चार पत्ते असतात. आणि या ठिकाणी आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, इथे जोकर गृहीत धरला जात नाही. आणि चित्रयुक्त पत्ता हा एक मुद्दा आहे. चित्र कुठल्या पत्त्यांवरती असतात? गुलाम, राजा, राणी या तीनच पत्त्यांवरती चित्र असतात. चित्रयुक्त पत्त्यांच्या संदर्भातला प्रश्न आला तर तो इथे अशा प्रकारे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण हा प्रत्यक्ष आपला पहिला प्रश्न बघूयात की चांगल्या रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून, आता बावन्न पत्त्यांच्या कॅटमध्ये म्हणजे नंबर ऑफ यस बरोबर आपल्याकडे बावन्न आहे. ओके, नंबर ऑफ यस बरोबर बावन्न आहे. आता याच्यामधून एक पत्ता मी काढला तर काढ-, काढला तर पुढील घटनेची संभाव्यता काढा. घटना काय बाबा माझ्याकडं, माझ्याकडे असलेली घटना जी आहे तिला आपण ए म्हणू. मी काढलेला पत्ता लाल असणे, काढलेला पत्ता लाल असणे, पत्ता लाल असणे, लाल असणे. तर एकदम सोपा विषय, काढलेला पत्ता लाल असणे. आता लाल पत्ते किती असतात बाबा एकूण? लाल पत्ते मी आत्ताच म्हटलं, एकूण लाल पत्ते जे आहेत ते आपल्याकडे असतात सव्वीस. म्हणजे या ठिकाणी नंबर ऑफ ए बरोबर मला मिळणारे सव्वीस, लाल पत्ते सव्वीस असतात म्हणून नंबर ऑफ ए बरोबर सव्वीस. मार्च दोन हजार वीस ला आलेला प्रश्न आहे. ओके, आता याच्यामध्ये मला याची संभाव्यता काढायची. संभाव्यता म्हणजे पी ऑफ ए. तर संभाव्यता काढायचं सूत्र आपल्याकडे असतं नंबर ऑफ ए भागिले number of S. Number of A सव्वीस आणि भागिले नंबर ऑफ एस किती बाबा बावन्न आहे. मग उत्तर आलं सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न. तर काढलेला पत्ता लाल असण्याची संभाव्यता एक छेद दोन आहे. त्याचबरोबर काढलेला पत्ता पत्ता काळा असण्याची संभाव्यता विचारली असती तरी तेच आलं असतं. काढलेला पत्ता बदाम असल्याची संभाव्यता असतं तर मग तेरा आलं असतं, बदामचे पत्ते तेरा असतात. तर इथं काहीही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण आणखी एक प्रश्न या ठिकाणी बघून घेऊयात. बघा या ठिकाणी काय की योग्य रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून, आता हा प्रश्न घेण्याच्या अगोदर एक लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्ही इयत्ता दहावीला असाल आणि तुम्हाला गणित विषय अवघड जाते, गणित भाग एक आणि दोन, तर काळजी करायची नाही मित्रांनो. तुमच्यासाठी आपण आपलं एक स्पेशल ऍप बनवलंय. ऍपचं नाव Creative Math Marathiच आहे. ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi app download करू शकताय. या ऍपवर आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा एक स्पेशल कोर्स बनवलाय. आणि या कोर्समध्ये काय आहे तर गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आपण सगळी महत्वाची सूत्र, संकल्पना, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सगळे महत्वाचे प्रश्न घेतलेले आहेत, दोन हजार सव्वीसच्या परीक्षेत कसे प्रश्न येऊ शकतात त्यावर चर्चा केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण रेग्युलरली त्या युट्यूब त्या आपल्या ऍपवरती लाईव्ह येत असतो आणि लाईव्ह येऊन खूप इम्पॉर्टंट गणितांवरती चर्चा करत असतो. आणि तसेच मित्रांनो या तुम्हाला ऍपवरती तुम्हाला Notes पाहायला मिळतील गणिताच्या चांगल्या प्रकारे. आणि हा जो कोर्स आहे तो फक्त किती रुपयामध्ये, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये प्रति महिन्यामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता मित्रांनो. एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तर तुम्ही नक्कीच हा कोर्स परचेस करा. एकोणपन्नास रुपयात मोबाईलचा रिचार्ज मिळत नाही, पण हा कोर्स तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. तर योग्य रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून, म्हणजे इथे सुद्धा आपल्याकडं नंबर ऑफ एस बरोबर किती झाले बावन्न, एकूण पत्ते असतात बावन्न. आता इथे ज्या काही घटना दिल्यात नीट समजून घ्या. घटना ए, एका घटनेला आपण ए म्हणू. ती घटना काय, काढलेला पत्ता एक्का असणे, बरं का, काढलेला पत्ता, काढलेला पत्ता एक्का असणे, काढलेला पत्ता एक्का असणे, एक्का असणे. आता इथं लक्षात घ्या, एक्के एकूण किती असतात, एकूण एक्के किती असतात आपल्याकडे? नंबर ऑफ ए बघा किती येईल, एकूण एक्के असतात चार, म्हणून या ठिकाणी नंबर ऑफ ए बरोबर चार आहे. पण इथं जर प्रश्न असा असता लाल एक्का असणे, लाल एक्के दोन असतात, मग तुम्ही नंबर ऑफ ए बरोबर दोन लिहिलं असतं. आणि जर म्हटलं असतं बाबा काळा एक्का असणे, काळे एक्के पण दोन असतात, नंबर ऑफ ए बरोबर दोन लिहिलं असतं. जर म्हटलं असतं चौकट एक्का आहे, चौकटचा एक्का एकच असतो, मग नंबर ऑफ ए बरोबर एक आला असतं. बदामचा एक्का असणे एकच असतो, किलवरचा एक्का असणे एकच असतो, त्याचबरोबर इस्पिकचा एक्का असणे असतं तरी एकच असतं. बघा प्रश्न कसा विचारला त्यापासून नंबर ऑफ ए ठरत असतं. नंबर ऑफ ए चार, मग ह्याची घटना जी आहे नंबर ऑफ ए, ए जी घटना आहे तिची संभाव्यता काढण्यासाठी म्हणजे नंबर ऑफ ए भागिले number of S. Number of A चार आहे आणि नंबर ऑफ एस बावन्न आहे. चाराला आणि बावन्नला चाराने भाग जातो, चार एके चार आणि तेरा चौक बावन्न म्हणजे एक छेद तेरा ही झाली संभाव्यता काढलेला पत्ता एक्का असणे या घटनेची. आता काढलेला पत्ता इस्पिकचा असणे, घटना बी, काढलेला पत्ता इस्पिकचा असणे, काढलेला पत्ता पत्ता इस्पिकचा असणे, इस्पिकचा असणे, इस्पिक इस्पिकचा असणे, ओके, काढलेला पत्ता इस्पिकचा असणे. आता इस्पिकचा पत्ता असण्याची जी संभाव्यता ती आपल्याला काढायची या ठिकाणी. इस्पिकचे पत्ते किती असतात? एकूण तेरा असतात, म्हणून या ठिकाणी नंबर ऑफ बी बरोबर तेरा. किलवरचे असतं तरी तेरा, त्याचबरोबर चौकटचे पत्ते चौकटचा पत्ता असणे तरी सुद्धा तेरा असतं. प्रत्येक प्रकारचे तेरा पत्ते असतात. नंबर ऑफ बी बरोबर तेरा, मग याची संभाव्यता काय बाबा? पी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी भागिले number of S. Number of B आपल्याकडे तेरा, नंबर ऑफ एस आहे बावन्न, तेरा आणि बावन्न दोघांना सुद्धा तेराने भाग जातो, तेरा एक तेरा, तेरा चौक बावन्न, एक छेद चार आपल्याकडे उत्तर आलं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला पत्त्यांवर आधारित जर का प्रश्न आला तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण अशा प्रकारे लिहू शकतो. प्रश्न अतिशय सोपा आहे. आजच्या चर्चेत इथेच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर तुम्ही दोन गोष्टी करा. पहिली गोष्ट म्हणजे ऍप जो आहे आपला, ज्यावरचा कोर्स तुम्ही जर परचेस नसेल केला तर आपल्या ऍपवरती कोर्स जो आहे गणित भाग एक आणि दोनचा, तर त्या कोर्सवरती जाऊन तो एकोणपन्नास रुपयामध्ये कोर्स परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होईल. आणि जर तुम्ही जर ऍप डाउनलोड केला असेल, कोर्स परचेस सुद्धा केला असेल, तर तुम्हाला आणखी एक महत्वाची गोष्ट, गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या आणि इतर सगळ्या विषयांच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट Notes हव्या असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट Notes ची लिंक दिले. आणि त्याचबरोबर या व्हिडिओ तुम्हाला इंग्लिशमधून बघायचे असतील तर सेमी इंग्लिशच्या चॅनलची सुद्धा लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आजच्या चर्चेत तिथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.